मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मुलांची धिंड पाहताना आई ढसढसा रडली. आपल्याला माहीतच आहे की श्रमिक नगरमध्ये गेल्या 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळेस अज्ञात समाजकंटकांनी स्वामी समर्थ सेवा केंद्र कडेपठार या भागामध्ये एक स्कूल बस आणि 2-4 वाहनांच्या काचा फोडल्या. या काचा फोडल्यानंतर सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांनी तातडीने पावले उचलून अवघ्या 24 तासामध्ये या समाजकंटकांना अटक केली. अटक केल्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आले. त्यामध्ये शिवाजीनगर आणि ध्रुवनगर येथील साहिल बाबूराव डोंगरे आणि गणेश अमर बहादूर बोहरा ही 2 मुलं होती. त्या मुलांचं वय काय, 20 ते 22 वर्ष. खरं तर आपली मुलं कुठे जातात, रात्री किती वाजता घरी येतात, त्यांचे मित्र कोण आहेत आणि बाहेर काय उपद्व्याप करतात या आईवडिलांना काहीच माहीत नसतं आणि अचानक घरी पोलीस दाखल होतात. या बोहरा आणि डोंगरे कुटुंबियांच्या बाबतीत असे झाले. आईवडील चौकशी करत नसायची, केली चौकशी तर टाळाटाळ व्हायची आणि अचानक दुसऱ्या दिवशी घरी पोलीस येऊन थडकले. मुलांनी परिसरातील वाहनांच्या काचा फोडल्या होत्या. मुलांना अटक करण्यात आली, पोलीस स्टेशनला नेण्यात आले. ओळख पटू नये म्हणून पोलिसांनी काळे बुरखे टाकले. त्यावेळी डोंगरे आणि बोहरा या कुटुंबातील नातेवाईकही उपस्थित होते. त्यानंतर धिंड काढण्यासाठी या मुलांना श्रमिकनगर परिसरात नेण्यात आलं. या कोवळ्या मुलांची धिंड पाहताना त्यातील गणेशची आई ढसढसा रडली.
पोलीस भाई
त्यांना ते सांगितलं, हा घ्या.
एकच भाई पोलीस भाई, एकच भाई पोलीस भाई, एकच भाई पोलीस भाई.
खरं तर आम्ही ते आपल्याला दाखवू शकत नाही, कारण तो प्रसंगच खूप केविलवाणा होता. या आईवडिलांच्या चेहऱ्यावर प्रचंड तणाव आणि पश्चाताप होता. नागरिकांनो, आपली 20-21 वर्षाची मुलं बाहेर काय करतात, त्यांचे मित्र कोण आहेत, घरी किती वाजता येतात आणि ते दारू पितात काय, याची खात्री करत जा. कारण अचानक असा काही प्रकार घडतो आणि पश्चाताप, रडणे या व्यतिरिक्त काही जात नाही. जेव्हा 20-22 वर्षांच्या मुलांची भर रस्त्याने धिंड निघते, चेहऱ्यावर काळे कपडे चढवले जातात, त्यावेळी विचार करा आईवडिलांना आपण काय कमवलं. प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे. यापूर्वीही श्रमिकनगर असो, कोणत्याही भागामध्ये असो, रात्री गाड्या फोडण्याचे प्रकार झालेले आहेत, परंतु ही गाड्या फोडणारी ही समाजकंटक आहेत, आपल्याच भागातील आहेत आणि खूप कोवळी मुलं आहेत. नागरिकांना सावध राहा, ही गुंड नाहीत, ही डरपोक मुलं आहेत आणि यांच्याविषयी तक्रार करायला अजिबात मागे पुढे पाहू नका. परवाची गोष्ट, जेव्हा सन्मानला ही गाडी फोडल्याचं समजलं, सन्मानने वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे सर यांना तातडीने कळवलं.
परिसरातील गणेश पाटील या युवकांनी काही व्हिडिओ आम्हाला पाठवले होते, ते सुद्धा आम्ही श्री माछरे सरांना पाठवले आणि 24 तासाच्या आत पोलीस खात्याने याचा तपास लावला. नागरिकांना, गुंडांना अजिबात घाबरू नका आणि वेळ आली तर सन्मान आपल्याबरोबर आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोन माछरे तातडीने कारवाई करतायत. सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी खूप सजग झालेत, एवढं लक्षात ठेवा, घाबरू नका आणि या गुंडांचा आपण बिमोड करू. फक्त आपली साथ हवी आहे, कारण तक्रार केली तरच पुढे कारवाई करण्याला पोलीस स्टेशनला सोपं जातं. लक्षात ठेवा, गुंडांना घाबरायचं नाही. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.